मी कालच पिंपरी चिंचवडला सभा घेऊन भाषण केलंय. आता ते भाषण ज्यांना समजलं असेल, त्यांच्या लक्षात आलं असेल, क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में. क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में. आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे. मागच्याही काळात या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जे परिवर्तन झालं, जो विकास झाला, तो भाजपनेच केला आणि पुढचाही विकास भाजपच करणार आहे. महेश दादांच्या नेतृत्वात या भोसरीचा चेहरा बदललेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. पर ये तो सिर्फ ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है.